शेवटचा एक्केचाळीस ते एक्कावन्न. गाड्या झुपून सज्ज राहायचंय. वेळ लावू नका, गाड्या झुपायला घ्या. एक्केचाळीस ते एक्कावन्न. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला छत्तीस आणि छत्तीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशी लढत आहे. दोन गाड्यात, दोन गाड्या तटी आणि तटीची लढत, कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर लढत झाली. अलीकडं सर्जान, पलीकडं राजा, दोन गाड्यात काटा किर्रशी लढत. निकाल गेला थर्ड अंपायरकडं, पंच निकाल. गाड्या क्रमांक छत्तीस चा निकाल, गाड्या क्रमांक छत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जय गावदेवी माता प्रसन्न कैलासवासी कमलाकर दामू शेलार वावेकर या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेडगावन उरणबोरी. सत्कार वारसुरुल या.